लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महागाव तालुक्यातील काळी दौलत येथे एसीबीची धडक कारवाई. प्रभारी तालुका आरोग्य अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले. बातमी आहे महागाव यवतमाळहून. आशा वर्करची नोकरी लावून देण्यासाठी 25,000 रुपयांची लाच स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले. ही कारवाई काळी दौलत प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा रचून करण्यात आली. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील माळवागत येथील एका महिलेला आशा वर्कर पदाची जागा भरण्यात येणार असून त्या जागेवर तुमची निवड करतो, त्याकरिता प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली होती. सदर महिलेने आपली पात्रता असतानाही आपल्याला पैशाची मागणी करीत असल्याने याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी 4:30 वाजण्याच्या दरम्यान काळी दौलत येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा लावून नोकरी लावून देण्यासाठी मागणी केलेले पैसे स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांना रंगेहात पकडून ताब्यात घेतलं. सदरची कारवाई अँटी करप्शन पोलीस निरीक्षक अमित वानखेडे, पोलीस निरीक्षक विनायक कारेगावकर, अंमलदार अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, महेश वाकोडे, सविता राठोड, चालक संजय कांबळे यांनी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.